आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं स्वावलंबनाश्रम याचा भाग एकोणीसावा. याचवेळी बाबा देसाई हे टिळक महाविद्यालयाच्या पुढील वर्षींच्या प्रवेश परीक्षेला बसण्याकरता पावस इथं आपल्या घरीच राहून अभ्यास करू लागले. रत्नागिरी इथं आबा सामंत यांचे थोरले बंधू तात्या हे राहत होते. त्यामुळे आबा आणि तात्या हे खोलीवर हातानंच जेवण करून राहू लागले. बाबल्या बोथरे याची अशाच प्रकारे थोडी सोय लागली होती. त्यावेळी आप्पांनी वरच्या आळीतील शास्त्री चाळीमध्ये आपल्याकरता एक खोली घेतली होती आणि अधूनमधून ते खोलीवर येऊन जेवण वगैरे हातानेच करून राहत असत. अशा प्रकारे आपल्या दोन विद्यार्थ्यांची शिक्षणाची व्यवस्था नीट लागल्यामुळं आप्पांना थोडं स्वास्थ्य मिळालं होतं. परंतु पुढे थोड्याच दिवसात आबा सामंत यांच्या बाबतीत त्यांना काळजी उत्पन्न करणारे प्रसंग येऊन पुन्हा भरपूर कष्ट करावेच लागले. तो प्रसंग असा. आबा सामंत हा गडग्यावरून उतरत असताना नळात कुठेतरी पाय गुरफटून खाली पडला. तो बराच अस्वस्थ झाला. नंतर त्याला गाडीतून घरी म्हणजे त्याच्या बिऱ्हाडी न्यावं लागलं. घरगुती उपचार सुरू झाले. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत काय झालंय याची कुणालाच कल्पना आली नाही, परंतु उलट्या सुरू झाल्या. त्यामुळं त्यांनी डॉक्टरना बोलावून घेतलं. त्यावेळेला रत्नागिरी इथे पहिलेच M B B S doctor Achyutrao Joshi हे नुकतेच प्रॅक्टिस करायला लागले होते. त्यांनी याला तपासल्यावर त्याला अंतर्गळाचा विकार झालाय असं सांगितलं आणि तोही पाशितांत्र म्हणजे स्ट्रँग्युलेटेड हार्निया झाला असून त्याचं ऑपरेशन लवकरात लवकर झालं तरच हा वाचेल आणि वेळ जास्त जात जाईल तसा तो धोकादायक ठरेल असंही सांगितलं. याचा त्यांचे बंधू आणि रत्नागिरीतील त्यांची आप्तमंडळी यांनी विचार केला, परंतु ऑपरेशन करण्याला कुणाचंच धैर्य होईना, कारण त्यावेळी ऑपरेशन या गोष्टीला सर्वजण भीत असत. त्यावेळी आप्पा हे पावस इथं असल्यामुळे त्यांना बोलावण्याकरता मनुष्य पाठवण्यात आला. आप्पांना ही बातमी कळताच ताबडतोब ते रत्नागिरीला आले आणि तिथला सगळा प्रकार पाहून ते डॉक्टर जोशी यांना भेटले. जोशी यांनी त्यांना सांगितलं की ऑपरेशनशिवाय याला दुसरा उपायच नाही. तेव्हा आप्पांनी ऑपरेशन करण्याचं ठरवलं आणि ते त्या खटपटीला लागले.
रत्नागिरी इथल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यावेळचे सिव्हिल सर्जन फर्नांडिस हे कुठे बाहेरगावी गेले असल्यामुळं तिथं ऑपरेशन होऊ शकत नव्हतं. दुसरे खाजगी ऑपरेशन करणारे डॉक्टर बेंजामिन हेही त्यावेळी रत्नागिरीत नव्हते. त्यामुळं आता काय करावं हा प्रश्न कठीण होऊन बसला. कोल्हापूरसारख्या ठिकाणी मोटारीनं नेणं हे रोग्याला झेपण्यासारखं नाही असं डॉक्टरांचं मत पडलं. त्यावेळी आप्पा आणि त्याचप्रमाणे सामंतांची काही नातलग मंडळी ही जास्तच फिकिरीत पडली आणि आबा आता यातून वाचत नाही असंच सर्वांना वाटलं. आप्पांनी या परिस्थितीत काय करता येण्यासारखं आहे म्हणून डॉक्टर जोशींना विचारलं. यावर तो प्रसंग जाणून डॉक्टर म्हणाले, तुम्ही म्हणत असाल तर मी हे ऑपरेशन करतो. मी यापूर्वी अंतर्गळाचं ऑपरेशन केलेलं नाही, परंतु करताना पाहिलेलं आहे आणि मला आतून विश्वास आहे की मी हे करू शकेन. मात्र ऑपरेशन यशस्वी न झालं तर तुम्ही मला दोष देऊ नये. यावर मंडळींनी विचार केला, यापूर्वी डॉक्टर जोशी यांनी ऑपरेशन केलं नसताना यांच्याकडून ऑपरेशन कसं करून घ्यायचं? यावर आप्पांनी त्यांची समजूत घातली. ऑपरेशन न कराल तर मुलगा हातचा चाललाय, मग आता आपल्या हातात आहे तेवढा प्रयत्न का करू नये? शेवटी आप्पांच्या म्हणण्याला मंडळी कबूल झाली आणि आप्पांनी डॉक्टरांना सांगितलं, तुम्ही ऑपरेशन करा, संपूर्ण जबाबदारी मी घेतली. डॉक्टरांनी पाहिलं, हा तेवीस चोवीस वर्षांचा तरुण मुलगा आपल्यावर जबाबदारी घेत आहे, हे त्यांच्या वडिलांना वगैरे पटेल का? परंतु आप्पांचे एक जवळचे नातेवाईक आणि डॉक्टर जोशी यांचे स्नेही डॉक्टर बापूसाहेब सोहनी यांनी याच्या जबाबदारीवर तुम्हाला ऑपरेशन करायला हरकत नाही असं सांगितलं आणि डॉक्टर जोशी यांनी ते मान्य केलं. हे सर्व ठरे तो रात्रीचे सुमारे नऊ दहा वाजण्याची वेळ आली. डॉक्टर म्हणाले, ऑपरेशन करायचं तर मला सरकारी दवाखान्यातील व्यवस्थेची आणि तिथल्या संपूर्ण सहकार्याची आवश्यकता आहे. आप्पांनी ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन तिथल्या डॉक्टरांची वगैरे परवानगी मिळवली आणि त्यांनी संपूर्ण सहकार्य देण्याचं कबूल केलं. यानंतर डॉक्टरांनी रात्रीच्या वेळीच यशस्वीरित्या ऑपरेशन पार पाडलं आणि सांगितलं, हा आता मृत्यूच्या दाढेतून सुटला आहे.
सर्वांनाच आनंद झाला, परंतु त्यातही विशेष आनंद डॉक्टरांना झाला आणि तो सुद्धा निरपेक्ष होता, कारण हे ऑपरेशन करण्यात त्यांचा कोणताही धंदेवाईक दृष्टिकोन नव्हता किंवा आपल्याला ऑपरेशन करायला ही एक संधी मिळाली असंही त्यांना वाटलं नव्हतं. तर एका बिकट परिस्थितीत केवळ दयाबुद्धीनंच हे कार्य करण्याची अंतःप्रेरणा त्यांना झाली होती. ऑपरेशननंतर सुमारे पाऊण महिन्यानं आप्पांनी आबास पावस इथं त्याच्या घरी नेलं. डॉक्टर जोशी यांना काहीतरी बिलाची रक्कम द्यावी म्हणून डॉक्टरांकडे गेले. डॉक्टरांना त्यांनी बिल विचारलं. त्यावर डॉक्टर म्हणाले, हे काम पैशाच्या अपेक्षेनं केलेलं नव्हे. मुलगा वाचला यातच मला खरं समाधान आहे. परंतु मी खटपट केली आणि माझा धंदाच असल्यामुळं तुम्हाला काय वाटेल ते ते तुम्ही द्या. अप्पांनी आणलेली थोडीफार रक्कम त्यांच्या हातात दिली आणि त्यांनी कसलाच विचार न करता ती प्रेमानं स्वीकारून खिशात घातली. अप्पांनाही या गोष्टीचं फार समाधान वाटलं, कारण त्यांनी केलेल्या कष्टाचं पूर्ण मोल देणं शक्यच नव्हतं. पावस इथं एक दोन महिन्यात आबा चांगलाच फिरू लागला. तोच त्याच्यावर आणखी एका आजाराचा फेरा आला. त्याला टायफॉईडचा ताप यायला लागला. त्यावेळीसुद्धा आप्पांनी कोणतेही गावठी उपचार किंवा स्थानिक वैद्याकडील उपचार न करता रत्नागिरी इथं जाऊन डॉक्टर जोशी यांनाच तपासण्याकरता नेलं आणि डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे औषधोपचार आणि पथ्यपाणी वगैरे सुरू ठेवलं. सुमारे तीन चार वेळा तरी तपासण्याकरता डॉक्टरांना नेण्यात आलं. त्यावेळी आप्पांना फारच परिश्रम घ्यावे लागले. रोग्याची संपूर्ण शुश्रूषा करणं हे सामान्य काम नव्हतं. त्यातच डॉक्टरांकडे रत्नागिरीसारख्या लांब ठिकाणी येऊन औषध नेणं हे कामही करावं लागे आणि हे बहुधा सर्व पायीच करावं लागे. आप्पांनी आणि आबाच्या नातलगांनी केलेल्या कष्टांना यश येऊन आबा याही आजारातून पूर्ण बरा झाला. त्यावेळी आप्पांनी जी सेवा केली आणि त्यात जी कळकळ आणि वत्सलता होती, जे निरपेक्ष प्रेम होतं, ते निरुपम असंच होतं. आबाला थोडं बरं वाटल्यावर त्याला आप्पांनी महिनाभर आपल्या घरी नेलं आणि त्याला कंटाळवाणं होऊ नये म्हणून कधी अध्यात्मशास्त्रातील सिद्धांत सांगावे, परमार्थाची प्रमेय विशद करून सांगावी, तर कधी ललित वाङ्मयातील आणि शास्त्रातील विनोदी वाङ्मय वाचून दाखवावं असं चालत असे. कधी सोंगट्या, बुद्धिबळ खेळणे, तर कधी बिझिक वगैरे सारखे पत्त्यांचे खेळ खेळणे हेही आप्पा करीत असत. अशा प्रकारे आप्पांच्या या वागण्यातून त्यांच्या स्वभावातील वात्सल्याचा एक पैलू प्रकट झाला.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.